20 वर्षीय नंदिनी महाविद्यालयीन विद्यार्थिनी होती. ती तिची मैत्रीण रियासोबत तिचा अल्ट्रासाऊंड अहवाल घेऊन डॉक्टर अन्याकडे गेली. डॉक्टरांनी अहवाल पाहिल्यानंतर लगेचच त्यांनी नंदिनीला स्पष्टपणे सांगितले, तुम्हाला संभोग करावा लागेल, कारण हा तुमचा आजार बरा करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो. त्याने हसून विचारले, अहवालात काय आहे? यावर डॉक्टरांनी उत्तर दिले, तुमचे गर्भाशय कोमल आहे. यामुळे अपचन आणि पोटदुखी होते. नंदिनीने पुन्हा विचारले, डॉक्टर, आता मी काय करावे? त्यामुळे डॉक्टरांनी तीच गोष्ट पुन्हा केली. मी म्हटल्याप्रमाणे शारीरिक संबंध असणे आवश्यक आहे. यामुळे चांगली पुनर्प्राप्ती होऊ शकते आणि आम्ही औषधे देखील देऊ ज्या दररोज घ्याव्या लागतील. पण जर तुम्ही हे काम केले नाही तर ऑपरेशन करावे लागेल आणि ऑपरेशनमध्ये खूप धोका आहे. जर काही चूक झाली तर तुम्ही कदाचित कधीही आई होऊ शकणार नाही. नाहीतर तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे जे मी तुम्हाला नुकतेच सांगितले आहे. मी ऐकले आहे की तुमचे लग्न निश्चित झाले आहे. तसे असल्यास ही चांगली गोष्ट आहे. तुमच्या जोडीदाराला फोन करा आणि लवकरच लग्न करा. मग माझ्या सूचनांचे पालन करा. तुम्ही लवकरच बरे व्हाल. तेव्हा डॉक्टरची ही सगळी चर्चा ऐकून नंदिनी आणि रिया यांना धक्का बसला. त्याने डॉक्टरांकडून काही औषधे घेतली आणि घरी परतला. घरी आल्यानंतर नंदिनीने तिची आई सरिताला डॉक्टरबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या, कारण नंदिनी लहानपणापासूनच तिच्या आईच्या खूप जवळ होती, म्हणून तिला हे सर्व तिच्या आईला सांगण्यास लाज किंवा संकोच वाटला नाही, कारण तिची आई तिची सर्वात चांगली मैत्रीण आहे. आणि तरीही नंदिनीचे लग्न निश्चित झाले होते. तिच्या वडिलांच्या मित्राचा मुलगा अर्जुन याच्याशी तिचे आधीच लग्न झाले होते. अर्जुन मात्र परदेशात राहत होता आणि त्याच्या ग्रीन कार्डमुळे तो भारतात येऊ शकला नाही. त्यामुळे नंदिनीची आई सरिता हिने अर्जुनला फोन करून सर्व काही उघडपणे सांगितले. त्याने आपल्या मुलाला लवकरच भारतात येऊन लग्न करण्यास सांगितले. पण अर्जुनने उत्तर दिले, आजी, मी आत्ता येऊ शकत नाही, कारण माझ्या ऑफिसमध्ये पदोन्नतीची चर्चा आहे. सध्या ते शक्य नाही.
सरिताने एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारले, माझ्या मुला, आपण काय करावे? नंदिनीची प्रकृती दिवसागणिक खालावत चालली आहे. यावर अर्जुन थोडासा उद्धटपणे म्हणाला, तुम्ही डॉक्टरांशी बोला. मी तुम्हाला काय सांगू? यानंतर सरिता पुन्हा डॉक्टर अन्याला भेटली. डॉक्टरांनी पुन्हा तीच गोष्ट पुन्हा सांगितली, ज्यानंतर नंदिनीची आई सरिता गोंधळून गेली. काय करावे हे त्याला सुचत नव्हते. त्या रात्री नंदिनीचा फोन वाजला. तेव्हा त्याचा मित्र रोहन त्याला फोन करत होता. फोन पाहून नंदिनी वारंवार फोन कट करत होती. शेवटी रोहनने एक आवाजी संदेश पाठवला. तिची इच्छा नसली तरी नंदिनीने उत्तर दिले. तिचा आवाज ऐकताच रोहनच्या लक्षात आले की नंदिनी नैराश्यात आहे. तर रोहनने नंदिनीला विचारले, काय झाले? मग ती गप्प झाली. जेव्हा रोहनने तिला वारंवार विचारले, तेव्हा तिने डॉक्टर काय म्हणाले हे सांगणारा व्हॉइस मेसेज पाठवला आणि अर्जुनने उत्तर दिले की संदेश वाजवताना नंदिनीला अश्रू अनावर झाले होते, जे रोहनला देखील तिच्या आवाजावरून समजले. त्यानंतर रोहनने खूप प्रयत्न केले, पण नंदिनीचे रडणे थांबले नाही. रात्री उशिरापर्यंत दोघांमध्ये चर्चा सुरू होती. तसे आम्ही तुम्हाला सांगतो की रोहन नंदिनीचा मित्र होता आणि त्याचे हितचिंतक होते आणि 9 महिन्यांपूर्वी फेसबुकवर त्याच्या प्रेमाची तिच्याशी मैत्री झाली. हळूहळू या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. पण तरीही नंदिनी अर्जुनशी लग्न करणार होती, कारण तिच्या वडिलांनी स्पष्ट केले होते की तिला अर्जुनशी लग्न करावे लागेल. मात्र नंदिनीचे हृदय तुटत होते, कारण एकीकडे तिचे आरोग्य, दुसरीकडे तिचे प्रेम आणि दुसरीकडे कुटुंबाच्या इच्छेमुळे. तो काय करणार? आता निर्णय त्याच्यासमोर होता. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहनने नंदिनीला परत बोलावले. मग नंदिनीने फोन उचलला आणि थोड्याशा खोकल्याबरोबर विचारले, तुम्ही कसे आहात? रोहनने हसून उत्तर दिले, ठीक आहे. तुम्ही कसे आहात? मग नंदिनीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, फक्त जिवंत आहे. हे ऐकून रोहन लगेच त्याच्या आईला ओरडला, जणू त्याला काहीतरी झाले आहे. हे ऐकून नंदिनीला धक्का बसला आणि तिने व्हिडिओ कॉल केला. मग रोहन तिच्याकडे पाहून हसला आणि तिची स्तुती करत म्हणाला, नंदिनी, तू निळ्या साडीत अद्भुत दिसतेस.
जवळजवळ एखाद्या देवदूताप्रमाणे. काय झाले तुम्हाला? नंदिनीने विचारले. का किंचाळत होतीस? रोहनने उत्तर दिले, तुम्हाला अजूनही मी हवा आहे की नाही हे पाहायचे होते. यावर नंदिनी थोडी हसली आणि म्हणाली की आता हे करा आणि चापलूसी करू नका. तरीही मी दिवसागणिक वाढतच चाललोय. तू भारतात कधी आलीस? नंदिनीने विचारले. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळाली नाही. यावर रोहनने उपहासाने उत्तर दिले, जेव्हा मी तुमच्या तब्येतीबद्दल ऐकले तेव्हा मला जवळून पाहायचे होते, म्हणून मी तुम्हाला आश्चर्यचकित करण्यासाठी आलो. रोहनचे हे शब्द ऐकून नंदिनीच्या मनात वादळ येऊ लागले. तिला असे वाटू लागले की रोहनने माझ्यासाठी त्याची नोकरी सोडली आणि सर्व काही धोक्यात घालून तो त्याच्या देशात परतला. तथापि त्याला माहीत आहे की एकदा तो अंतिम फेरीत परत आला की तो पुन्हा परदेशात जाऊ शकणार नाही. आणि ज्या अर्जुनची मी त्याची मंगेतर आहे, त्याला माझ्या आयुष्याची पर्वा देखील नाही. त्याच्यासाठी त्याची पदोन्नती हे सर्व काही आहे. त्यावेळी नंदिनीच्या डोळ्यातून दोन अश्रू वाहू लागले. रोहनने लगेच विचारले, नंदिनीचे काय झाले? म्हणून नंदिनीने अश्रू ढाळत विचारले, काही नाही. मग रोहनने तिचा मूड बदलण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला की आपण दिवसभर फिरूया आणि खूप मजा करूया. हे ऐकून नंदिनीने नकार दिला, नाही, मला घरीच राहावे लागेल. जेव्हा ते बाहेर जातील तेव्हा प्रत्येकाला काळजी वाटेल. मात्र रोहनला विजय मिळवण्यात यश आले. नाही, आज तू माझ्याबरोबर येशील. तू कुठेही जाणार नाहीस. तुम्हाला आठवते का? एक दिवस मी तुम्हाला विचारले होते. एक दिवस तू माझीच असशील असे मी तुला सांगितले होते. त्या दिवशी तुम्हाला कोणताही अधिकार मिळणार नाही. आणि आज मी तो दिवस तुमच्याकडून घेत आहे. नकार देऊ नका. त्यानंतर नंदिनीने रोहनची ही इच्छा मान्य केली. मग तिने ठरवले की आज ती रोहनबरोबर संपूर्ण दिवस घालवेल, कारण ही त्यांची शेवटची भेट असू शकते. कदाचित आम्ही एकत्र येण्याची ही शेवटची वेळ असेल. दुसऱ्या दिवशी त्या दोघांनी शहरातील सर्वात सुंदर ठिकाणी फेरफटका मारला. अनोळखी रस्त्यांवरून चालणे. तुम्हाला हवे तिथे थांबा. त्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला. आणि तेही विजेच्या आणि गडगडाटासह.
मग ते दोघे पळून गेले, एका जुन्या घरासमोर थांबले आणि दार ठोठावले. काही वेळाने दरवाजा उघडला आणि एका वृद्ध महिलेने दारातून बाहेर डोकावून विचारले, तुम्ही कोण आहात? मग थंडीत भिजवून थरथरत्या नंदिनीने उत्तर दिले, आजी पावसात अडकली आहे. तुम्ही थोडा वेळ आत राहू शकता का? म्हाताऱ्या स्त्रीने मान डोलावली आणि दार उघडले. मग ते दोघे ओल्या कपड्यांमध्ये थंडीत थरथरत आत आले. मग त्या वृद्ध स्त्रीने त्याला एक टॉवेल दिला आणि म्हणाली, माझ्या मुली, तू पूर्णपणे भिजलेली आहेस. एक मिनिट थांबा. हे सांगून ती वृद्ध महिला तिच्या खोलीत गेली आणि साडी आणली. मग नंदिनीच्या हातातील साडीकडे पाहून ती म्हणाली, या साडीच्या मुलाला घेऊन ती बदला, मी तुम्हाला चहा आणते. हे सांगून ती वृद्ध स्त्री स्वयंपाकघरात गेली. त्यानंतर रोहन तिथे उभा राहून हसत म्हणाला, नंदिनी, तू ही साडी का घालत नाहीस? यावर नंदिनी हसली आणि म्हणाली, तुम्हाला माहीत नाही की मी ही साडी एकट्याने घालू शकत नाही. माझ्या मेहुण्याने येण्यापूर्वी मला कपडे घातले होते. यावर रोहन पुन्हा खोडकरपणे म्हणाला, मला ते घालू द्या किंवा डोळे बंद ठेवू द्या. मग त्याचा आवाज अचानक जड झाला आणि मग तो म्हणाला की माझी पत्नी तू होणार नाहीस ज्याला मी स्वतःच्या हातांनी सजवीन. जेव्हा मला तिच्या केसांमध्ये बेलाचा गजरा लावायचा असेल तेव्हा साडी घाला. हे शब्द बोलताना रोहनचे डोळे पाणावले. मग तो तिला म्हणाला, तू माझ्या मुलांची आई होणार नाहीस. मला माझ्या वडिलांचा आवाज ऐकू येत नाही. मला किती स्वप्ने पडली. हे ऐकून नंदिनीचे डोळे पाणावले. मग तो थरथरत्या आवाजात म्हणाला, ही साडी घ्या आणि ती घाला. तसे रोहन यूट्यूबवर साडी कशी घालायची हे शिकला होता. खरे तर नंदिनीने एकदा विनोदाने सांगितले होते की लग्नानंतर तुला मला दररोज साडी घालावी लागेल. यावर रोहन हसला. आज त्याच रोहनने नंदिनीला साडी नेसली होती. तेव्हाच विजेचा जोरदार तडाखा बसला आणि नंदिनीने भीतीपोटी केवळ अर्धी साडी परिधान करून रोहनला चिकटून राहिली. मग रोहनला तिला पकडायचे होते पण तो संकोच करत होता. मग मन आणि प्रेमाच्या लढाईत शेवटी प्रेमाचा विजय झाला आणि रोहननेही नंदिनीला आपल्या बाहुपाशात घेतले. मग त्याने थरथरत्या ओठांनी नंदिनीच्या कपाळावर प्रेमाचे चुंबन घेतले.
इतक्यात अचानक खोलीचा दिवा लागला आणि मग दोघे एकमेकांमध्ये हरवले आणि त्याच्या प्रेमाने भरून गेला. थोड्या वेळाने त्या म्हाताया स्त्रीने दार उघडले. ताजेतवाने बाहेर या. मी चहा आणि जेवण दोन्ही तयार केले आहेत. यानंतर दोघेही ताजेतवाने आणि ताजेतवाने होऊन त्यांच्या खोलीत आले. तोपर्यंत वृद्ध लोक आले होते. त्यानंतर वृद्ध महिलेने त्या दोघांची ओळख करून दिली. त्यानंतर दोघांनी एकत्र चहा घेतला. त्यानंतर आम्ही दुपारचे जेवण घेतले आणि थोडा वेळ गप्पा मारल्या. मग जेवल्यानंतर नंदिनी म्हणाली, आजी, आता आपण चालायला हवे. पाऊस थांबला आहे आणि कुटुंब अजूनही वाट पाहत आहे. हे ऐकून त्या वृद्ध महिलेचा चेहरा दुःखी झाला, कारण इतक्या दीर्घ काळात तिला या तरुणांशी चांगले वाटू लागले होते. पण आता घर पुन्हा रिकामे होईल. मग रोहनने त्यांचे दुःख कमी केले आणि म्हणाला, अरे दादी मा, दुःखी होऊ नका. आम्ही पुन्हा येऊन तुमच्याशी बोलू. हे ऐकून त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर हास्य परत आले. मग नंदिनी शांतपणे रोहनकडे पाहत होती. त्यानंतर ते दोघे निघून गेले आणि रस्त्यावरून चालत गेले. आता दोघे गप्प होते. कोणीच काही बोलत नव्हते. वाटेत नंदिनी तिच्या घराजवळ पोहोचली होती. रोहन हलक्या आवाजात म्हणाला, मी हे वेडे आयुष्य जगणे थांबवू शकत नाही. यावर डोळ्यात अश्रू भरून नंदिनी म्हणाली, आज आमची शेवटची, शेवटची भेट आहे. हे सांगताच ती धावत घरात शिरली. 3 दिवसांनंतर नंदिनीच्या लक्षात आले की तिची ओटीपोटातील वेदना आता नाहीशी झाली आहे, म्हणून ती आनंदी झाली आणि डॉक्टर अन्याकडे गेली. त्यामुळे डॉक्टरांनी पुन्हा अल्ट्रासाऊंड करून अहवाल पाहिला. नंदिनीचे गर्भाशय आता पूर्णपणे बरे झाल्यामुळे अहवाल पाहिल्यानंतर डॉक्टर अन्याला धक्का बसला. मग हा चमत्कार आहे असे मानून डॉक्टरांनी नंदिनीला वाचवले. तुमची समस्या संपली आहे. त्यावेळी नंदिनीच्या मनात त्या पावसाळी रात्रीच्या आणि रोहनला भेटल्याच्या आठवणी चमकू लागल्या. मग डॉक्टरांनी काही औषधे दिली आणि म्हणाले, आता तुम्ही पूर्णपणे ठीक आहात. हे औषध एका महिन्यासाठी घ्या. मग तू मला भेटशील. यानंतर नंदिनी घरी परतली आणि तिने तिची आई सरिता हिला सांगितले की तिची आई ठीक आहे. आता काळजी करू नका.
हे ऐकून तिची आई आनंदाने विव्हळली. त्यानंतर त्याने अर्जुनला फोन करून त्याची माहिती दिली. तथापि नंदिनीला आता समजले की ती गर्भवती आहे आणि रोहनच्या मुलाची आई होणार आहे, कारण डॉक्टरांनी तिला सांगितले होते की हे केवळ पुरुषाचे बीज असेल तरच शक्य आहे. त्यामुळे आता नंदिनीचे मन सुन्न झाले आणि तिला काय करावे हे समजत नव्हते. मग घाबरून त्याने रोहनला फोन करायला सुरुवात केली. पण त्यानंतर त्याचा फोन बंद आला. कॉल पास झाला नाही. पुन्हा आणि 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 पुन्हा कोणतेही उत्तर नव्हते. नंदिनीने शेवटची गोष्ट सांगितताच रोहनला वेदना सहन झाली नाही आणि त्याने रागाच्या भरात त्याचा फोन फोडला. पण आता अर्जुनचे कुटुंबीय लग्नासाठी तयार होते आणि अर्जुननेही परदेशातून सुट्टी घेतली होती. जेव्हा नंदिनीला हे समजले तेव्हा तिने तिच्या पालकांसाठी एक छोटेसे पत्र लिहिले आणि घराच्या मागच्या दारातून बाहेर पळ काढला. मी माझ्या वडिलांना पत्र लिहून मला माफ करण्याची विनंती केली. मला लग्न करणे शक्य नाही, म्हणून मी जात आहे. मी कोणाबरोबर पळून जात आहे असे समजू नका. एका अज्ञात मार्गावर मी एकटाच आहे. फक्त आनंदी रहा. तुमची मुलगी नंदिनी. नंदिनी गेल्यानंतर 5 वर्षे गेली आणि मग प्रत्येकजण आपल्या जीवनात व्यस्त झाला. अर्जुनने दुसऱ्या मुलीशीही लग्न केले आणि आपल्या पत्नीसह परदेशात गेला आणि नंदिनीच्या पालकांनीही त्यांच्या इतर मुलांसह त्यांच्या आयुष्याची काळजी घेतली. दुसरीकडे ती लग्न करेल आणि आपल्या पतीसोबत आनंदी राहील असा विचार करून रोहन नंदिनीचे सांत्वन करत राहिला. पण सत्य कुठे होते? तो बरा होता का? बाळ कसे होते? हे मूल जगात आले का? किंवा नंदिनीने जगाच्या कडू गोष्टींपासून वाचण्यासाठी त्या मुलासह या जगाला निरोप दिला? कोणालाच काही कळाले नाही. रोहनच्या आईची प्रकृती अचानक खालावली. मग गावातील डॉक्टरांनी त्याला शहरातील चांगल्या डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे रोहन त्याच्या आईसोबत शहरात एका मोठ्या रुग्णालयात आला. तो त्याच्या आईची वाट पाहत होता.